नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये azolla bed कसा बनवायचा बघणार आहे. प्रथम आपण दहा बाय चार चा खड्डा काढला. त्यानंतर त्यात प्लास्टिक कागद अंथरून त्याच्या बाजूला माती लिपून घेतली व मग आपण त्यात वीस पाट्या माती टाकली. दहा बाय चार चा खड्डा काढला आहे. त्यामध्ये साधारण वीस पाटी माती टाकून झाली. त्यात आता दीड फूट पाणी सोडले व त्यानंतर त्या पाण्यात वीस किलो शेण टाकले. हे मिश्रण आपण पायाने एकत्र मिक्स केले. आता या पाण्याच्या वरती घाण तरंगताना दिसून येत आहे. ती आपण बाहेर काढून टाकली व नंतर आपण साधारण एक किलो azolla culture घेतले. हे कल्चर आपण बेडमध्ये टाकले. नंतर त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट टाकले. यामुळे azolla वाढ लवकर होते. हा बेड साधारण पंधरा दिवसात तयार होतो व त्यानंतर तुम्ही या बेडमध्ये तयार झालेला azolla कोंबड्यांना खाद्य स्वरूपात देऊ शकता. यामध्ये अठ्ठावीस टक्के प्रोटीन असते. यामुळे खाद्य खर्चात बचत होते. आम्ही हा बेड तुम्हाला तयार करून देऊ.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा आठ तीन दोन नऊ चार एक शून्य शून्य सात शून्य.